सुप्रशिक्षण मंडळ संचलित बालभारती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सोलापूर येथे इयत्ता 10वीचा निरोप समारंभ साजरा करण्यात आला. 2018 ज्ञानाची शिदोरी घेऊन इयत्ता 10वीचे विद्यार्थी बोर्ड परीक्षेला सामोरे जात असताना त्यांना निरोप देण्यासाठी बालभारती येथे निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी शब्बीर शेख संस्थापक, अख्तर बानो शेख मॅडम CEO सुप्रभात शिक्षण मंडळ, रिजवान शेख सर मुख्याध्यापक, जिशान शेख सर विश्वस्त, मुल्ला सर मुख्याध्यापक, सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी शाळेबद्दल आपल्या प्रेमभावना मनोगतातून व्यक्त केल्या. विद्यार्थ्यांना संस्थापक शेख सर यांनी विद्यार्थ्यांना भावी आयुष्याबद्दल शुभेच्छा दिल्या. CEO Shaikh madam यांनी विद्यार्थ्यांना 10वी बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार शेख सर यांनी मानले.